बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं. सत्ता टिकवायची असेल तर सर्जरीच करावी लागेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भाजपला सल्ला असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. महाराष्ट्रात सत्ता टिकवायची असेल तर बदल करावे लागतील असं देखील यावेळेस म्हटलं आहे. संघाकडून भाजप नेत्यांना सल्ला दिल्याची माहिती असल्याचं कळतंय. तसेच भाजप नेते आणि राज्यातील मंत्र्यांनी पुण्यातील संघ कार्यालयात महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. संघ कार्यालयातील बैठकीत लोकसभेतील पराभवाबद्दल चिंतन देखील केलंय. राज्यातील सद्यस्थिती भाजपसाठी सकारात्मक नसल्याचं संघानं भाजप नेत्यांना सांगितल्याची सूत्रांची माहिती कळतेय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतोय सत्ता टिकवायची असेल तर सर्जरीच करावी लागेल असा एक संघानं भाजपला सल्ला दिल्याचं सूत्रांकडून कळतंय.
नाही, महाराष्ट्र टाइम्सने ही जी बातमी प्रकाशित केलेली आहे त्याच्यामध्येच पुढं त्या बातमीत असं म्हटलं आहे की संघ ही मातृसंस्था आहे आणि आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो, प्रत्यक्षात काय करायचं हे भारतीय जनता पार्टीने ठरवायचं आहे. काल जी कोर कमिटीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं ठरवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने काय ठरवलं आहे तर श्री देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वामध्ये येणारी विधानसभेची निवडणूक लढायची आहे आणि जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांच्या बरोबर लवकरात लवकर जागा वाटप करायचं. कोर कमिटीनी ह्या संदर्भामध्ये जर अजित पवार यांच्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी मतं आहेत, जी पूर्वी ऑर्गनायझरमध्ये आलेली आहेत, पूर्वी संघ वर्तुळातून आलेली आहेत, त्याबद्दल जर काही दृष्टिकोन ठेवला असता तर तो कालच्या बैठकीमध्ये चर्चेला आला असता. आता दोन भाग आहेत या बातमीचे. एक, संघ अजित पवार यांना बरोबर घेऊन ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीबद्दलचं जनमानस तयार झालेलं आहे त्याबद्दल उघडपणे ज्यांना मेसेज द्यायचा आहे त्यांच्याजवळ ते बोलून झालेलं आहे. म्हणजे ऑर्गनायझरमध्ये जो लेख लिहिला गेलेला होता त्याच्यामध्येच हे म्हटलं होतं की अजित पवार यांना घेऊन तुम्ही काय साध्य केलं, उलट तुमची जी प्रतिमा होती त्याला तडे गेले आणि मग पुढे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना का घेतलं वगैरे अशा पद्धतीची ती मांडणी होती. ही जी वैचारिक मांडणी आहे ती वस्तुस्थिती आहे, ती लोकसभा निवडणुकीमध्ये पण महाराष्ट्रानं ते दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित यश होतं ते मिळालं नाही. आता संघ वर्तुळातली ही जी चर्चा आहे, ही जी मागणी आहे त्याला भारतीय जनता पार्टीच्या राजकीय नेतृत्वाने किती गांभीर्याने घ्यायचा हा प्रश्न होता. इतक्यामध्ये जर अजित पवार यांना सोडून दिलं तर राजकीय विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होईल, कारण फार पुढचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षामध्ये जर ही फूट पाडली गेली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षांतर्गत घडामोडीमध्ये अंतिमतः भारतीय जनता पार्टीलाच फायदा होईल अशा पद्धतीची मांडणी भारतीय जनता पार्टीचे नेते पण करतायत. जशी मी एन डी टी व्हीसाठी पंकजा मुंडे यांची मुलाखत घेतली त्याच वेळेला आपण असं म्हटलं होतं की तुम्ही अजित पवार यांना बरोबर घेऊन काय साध्य केलं, वोट ट्रान्सफर झालं का? त्यावेळेला त्यांची भाषा ही केंद्रीय नेतृत्वातल्या मंडळींचा जो दृष्टिकोन आहे ती स्पष्ट करणारी होती. त्यांचं असं म्हणणं होतं की हे इतक्यात ही जी काही सरमिसळ आपण करत आहोत ती लोकांना पटणार नाही, पण हळूहळू कालांतराने लोक ॲक्सेप्ट करतील. सो भारतीय जनता पार्टी म्हणून एक वेगळा विचार करते आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा वेगळा विचार करतोय आहे. आता वस्तुस्थिती म्हणाल तर ते दिसतेच आहे की जे संघ म्हणत आहे की एक सत्ता टिकवायची असेल तर एक मोठं ऑपरेशन करावं लागेल. फक्त अरिथमॅटिकच्या पातळीवरतीच आपण विचार केला तर ज्या पद्धतीनं लोकसभेतले निकाल आलेले आहेत ते दाखवत आहेत की भारतीय जनता पार्टीची सत्ता पुन्हा येणे नाही. बरं, श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचं एक पॉलिटिकल नेरेटिव्ह जे तयार केलं गेलं असावं किंवा ते तयार झालेलं आहे ते बघता त्यांच्याच नेतृत्वामध्ये ही निवडणूक झाली तर काय होऊ शकतं याबद्दल राजकीय विश्लेषकांची वेगवेगळी मतं आहेत. अशा वेळेला संघ वर्तुळातनी ही मागणी पुन्हा पुन्हा चर्चेला येणं याला एक वेगळा असा अर्थ आहे, पण तो अर्थ राजकीयदृष्ट्या तसाचा तसा स्वीकारणं भारतीय जनता पार्टीला परवडणारं नाहीये, कारण त्यातनं खूप सारे वेगवेगळे मॅसेज जातील. जसं आता रोहित पवारच काल आपल्या मुलाखतीमध्ये म्हणाले, जे आणखी आपण प्रसारित केलेली नाहीये, त्यात ते असं म्हणतात की अजित पवार यांची राजकीय उपयोगिता भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं संपलेली आहे आणि कदाचित अजित पवार यांनाच कमळाच्या चिन्हावरती लढावं लागेल. आता या म्हणण्यातनं पण एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सो महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांना घेऊन वेगवेगळे चर्चा सुरूच आहेत आणि संघ त्यात एक महत्त्वाची भूमिका सातत्यानं बजावतो आहे असं दिसतंय, कारण अजित पवार सेंटरला ठेवून संघ काय विचार करतो याची जाहीर वाच्यता बातम्याच्या रूपात का असताना पण होताना आपल्याला दिसते आहे. भाजप तुर्तास यासाठी तयार आहे असं वाटत नाही.
अगदीच राहुल, आपण बघायला गेलो तर लोकसभा लोकसभा निवडणुकीतील निकाल असतील आणि त्यानंतरच राज्यातील सद्यस्थिती ही भाजपसाठी सकारात्मक नसल्याचं देखील संघानं भाजपला भाजपला आणि भाजपच्या नेत्यांना सांगितल्याचं कळतंय. कशा पद्धतीने यावेळेस घडामोडी घडतायत?
नाही, हे तर स्पष्टच आहे ना की भारतीय जनता पार्टीसाठी एक समाज घटक म्हणून स्पेशली मराठवाड्यामध्ये मराठा समाज त्यांच्यापासून दुरावला गेला, ओबीसी समाजातला काही घटक जो आहे तो पण दुरावला गेला आहे, असं एक चित्र आहे. सत्ताधारी पक्षामध्ये महायुती म्हणून जे जे घटक पक्ष बरोबर आले त्याच्यामुळे पण सत्ताधारी पक्ष, तिन्ही पक्ष त्यांच्याबद्दलचे एक वेगळं असं जन्म जनमानस तयार झालेलं आहे आणि ज्या निकालाची कोणालाच अपेक्षा नव्हती अशा पद्धतीचा निकाल लोकसभा निवडणुकीमध्ये आला. त्यामुळे संघ जे म्हणतो आहे ती वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये आत्ता जे काही कंटेम्पररी पॉलिटिक्स सुरू आहे ते लोकांना आवडत नाही, ते तसंच्या तसं विधानसभा निवडणुकीमध्ये रिफ्लेक्ट होऊ शकतं असं महाविकास आघाडीचे नेते पण म्हणतात. आपण पण एक तासाचा शो केला होता की ज्याच्यामध्ये दाखवलं आपण की जर आकडेवारीच बघायची म्हटलं तर सत्ताधारी पक्षांच्या विरोधामध्ये जाते आणि तुम्ही सर्वसामान्य लोकांना जरी बोललात ना तर आपल्याला हे जाणवतं की पार्टी विथ डिफरन्स वगैरे हे जे काही भारतीय जनता पार्टीचं चित्र होतं ते हळूहळू धुसर होत गेलं. ते झालं कारण राजकीय तडजोडी पण कराव्या लागतात, शेवटी स सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर काही तडजोडी कराव्या लागतात असं देवेंद्र फडणवीस सातत्यानं म्हणत असतात. पण त्या तडजोडी करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेला त्या आवडतात की आवडत नाहीत याबद्दलचा निवाडा नुकताच झालेला आहे आणि तो पुढेही विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो. म्हणून तर संघ म्हणतोय की जर तुम्हाला सत्तेत पुन्हा यायचं असेल तर एक मोठं ऑपरेशन करावं लागेल. आता ते ऑपरेशन करत असताना संघाला अपेक्षित फक्त अजित पवारच आहेत की आणखी काही रिअलाइनमेंट आहे? एक चर्चा अशी पण असते की पाच वर्षाचं मुख्यमंत्रीपद एवी तेवी तुम्ही दुसऱ्याच पक्षाला दिलं तर मग उद्धव ठाकरे यांना दूर का सारलं आणि उद्धव ठाकरे हेच खरे हिंदुत्ववादी होते, तुमचे पंचवीस वर्षाचे मित्र होते. सो पोस्ट इलेक्शन लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा एक रिअलाइनमेंट करावी का अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये होते. आता ह्या सगळ्याचा अर्थ एवढाच आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी असलेल्या भारतीय पक्षा जनता पार्टीची वाटचाल ही खडतर आहे आणि संघच सांगतोय की जो त्यांच्या मातृसंस्थेतला सगळ्यात मोठा असा कणा आहे.
अगदीच, त्यामुळे आता संघाच्या सल्ल्यानंतर भाजपमध्ये काही बदल होत आहेत का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. राहुल, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.